पण आमची अशी इच्छा आहे की मागच्या टर्ममध्ये एकदा आपल्या मॅडमना, आमच्या उज्ज्वलाताई मोडक यांना संधी मिळालेली होती. तर आमची अशी इच्छा आहे की ह्या वेळेस आमच्या या जुन्या नवीन सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन पुढे घेऊन जाणारे आमचे जे सर आहेत जिल्हाध्यक्ष श्री संतोष भाऊ मेढेकर, तर ह्यांना ही उमेदवारी आमच्या वरिष्ठांनी द्यावी ही आमची इच्छा आहे.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीत आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. विधानसभेच्या निवडणुका अगदी जवळ आलेल्या आहेत आणि त्याच माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्रभर आपला उमेदवार कसा पक्षाच्या माध्यमातून उभा करता येईल यासाठी सगळ्यांचे प्रयत्न सुरू असताना आज या जोगेश्वरी विभागात सुद्धा हे कटआउट लागलेलं आहे आणि या ठिकाणी प्रयत्न सुरू आहेत की भाजपचा उमेदवार यावेळेला निवडणूक लढवावा आणि त्यांना निवडून आणावा, अशा पद्धतीने हे प्रयत्न सुरू असताना आज काही लोक या ठिकाणी जमणार आहेत आणि त्यांचं काय म्हणणं आहे हे आता आपण थोड्याच वेळात जाणून घेणार आहोत. कारण का युतीच्या माध्यमातून ही निवडणूक लढणार आहेत का एकट्या पद्धतीने निवडणूक लढवली जाणार आहेत हा सगळ्यात मोठा विषय आपल्याला बघायचा आहे. पण नेमकं आपला उमेदवार निवडून यावा यासाठी सगळ्या पक्षाचे प्रयत्न जोरात सुरू आहेत. मग युती असली तरी त्या ठिकाणी विरोध करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होताना आपण बघत आहोत.
वंदे मातरम, वंदे मातरम. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम, जय श्रीराम.
भारत माता की जय, भारत माता की जय. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की जय.
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी,
जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी.
भारत माता की वंदे भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा
जय, मातरम. जय, जय.
अरे भारतीय जनता पार्टीचा. आज आपण भारतीय जनता पार्टीला ही सीट मिळावी म्हणून आपण जमलेलो आहे. असे आहे की जोगेश्वरीमध्ये ही सीट भारतीय जनता पार्टीला मिळावी असं आम्ही भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष श्री बावनकुळे साहेब, शीर्ष नेते श्री फडणवीस साहेब यांच्याकडे आम्ही विनंती करतोय. त्या अनुषंगाने जे जोगेश्वरी विधानसभेतील जिल्ह्याचे, मुंबईचे, वार्डचे पदाधिकारी तिथे जमले आहेत आणि आमची एकच मागणी आहे की ही सीट जोगेश्वरी विधानसभेची ही भारतीय जनता पार्टी लढेल आणि ते कोणीही उमेदवार द्यावा आणि आम्ही ही सीट जिंकून आणू.
कारण असं काही नाही, सगळ्यांमध्ये म्हणजे आमच्या BJPमध्ये असं काही नाही आहे, जे आहे ते चुकीचं समजलं जात आहे. पण आमची अशी इच्छा आहे की मागच्या टर्ममध्ये एकदा आपल्या मॅडमना, आमच्या उज्ज्वलाताई मोडक यांना संधी मिळालेली होती. तर आमची अशी इच्छा आहे की ह्या वेळेस आमच्या या जुन्या नवीन सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन पुढे घेऊन जाणारे आमचे जे सर आहेत जिल्हा अध्यक्ष श्री संतोष भाऊ मेढेकर, तर ह्यांना ही उमेदवारी आमच्या वरिष्ठांनी द्यावी ही आमची इच्छा आहे. आता ते वरिष्ठच ठरवतील सगळं.
तेच करायचं. आतापर्यंत जे 15 वर्षापासून आम्ही करत होतो ना, झेंडे घेऊन फिरायचं, तेच करणार मग.
हां, पण आमची तरी इच्छा आहे की आता आम्हाला एक संधी मिळायला पाहिजे. वरिष्ठांना आमचं निवेदन आहे की आज कित्येक वर्ष इथे खासदार आमदार हे सगळे शिवसेनेच होते आणि आम्ही नुसते झेंडे घेऊनच फिरलेलो आहोत. तर आमची अशी इच्छा आहे की आता इथे इतका BJPचा कार्यकर्ता आहे, एकनिष्ठ कार्यकर्ता आहे, तर आमची ही संधी आम्हाला मिळावी यावेळेस.
बीजेपीचा नवीन
आज ते कित्येक वर्ष तन मन धन काम करत आहेत BJPसाठी आणि जर अशा व्यक्तींना जर संधी नाही मिळाली तर कसं? त्यांना संधी दिल्यानंतर अजून अनेक कित्येक कार्यकर्ते चांगले तयार होतील आणि ही सीट कायमस्वरूपी माझ्या मते BJPकडेच असणार आपल्या.